मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण अमेरिकेचा जो अहवाल नुकताच प्रकाशित झाला आहे, स्क्रीनवर तारीख पाहू शकता तुम्ही, एप्रिल दोन हजार चोवीस. ठीक आहे, हा रात्री बारानंतर प्रकाशित होणारा अहवाल आहे. ठीक आहे, हा अहवाल आल्यानंतरच तुमच्या भावात प्रचंड वाढ किंवा प्रचंड घट दिसण्या दिसते मित्रांनो. तुम्ही मागच्या वेळेस जो I C एने अंदाज दिलेला होता तो तुम्ही बघितला असेल की अठ्ठ्याहत्तरशे आठ हजार रुपयापर्यंतचे भाव गेलेले, परत बहात्तरशे त्र्याहत्तरशे रेट मार्केटमध्ये आले होते, म्हणजे मागे आले होते मार्केटचे रेट. ठीक आहे, तर हा तो अहवाल मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा अहवाल असतो. हा मी याच्याही आधी तुम्हाला याची कल्पना दिलेली आहे आणि याचं पूर्णतः तुम्हाला समजेल अशा पद्धतीने मी तुम्हाला समजवलं आहे. ठीक आहे, आता परत एकदा मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, आता या हा जो अहवाल आहे आपला, या अहवालामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की जो एप्रिल मार्चचा जो अहवाल होता ना, तर मार्चच्या अहवालामध्ये जो अंदाज होता त्यांना दिलेला तोच त्यांनी कंटिन्यू केलेला आहे पुढं पण. म्हणजे मार्केटच्या कपाशीचे जे भाव आहे मित्रांनो, त्याच्यावर आता काही जास्त परिणाम त्याचा होणार नाही असं त्यांनी परफेक्टली सांगितलं आहे की त्याच्यावर कमी किंवा जास्त होण्याचे काहीही चान्सेस तिथं दिसत नाही आहेत. म्हणजे बाजार थोडेसे स्थिर होतील या महिन्यामध्ये. त्याचं मुख्य कारण इलेक्शन आहे मित्रांनो. खरं जर सांगायचं झालं तर आपण त्याच्यावर डिस्कस करूच. I C एचा रिपोर्ट पण मी तुम्हाला दाखवणार आहे, जो डेली अरायवल म्हणजे प्रत्येक मंडीमध्ये किती कापूस दररोजचा येतोय आणि त्याच्यानुसार काय दर भेटतोय हेही मी तुम्हाला कडू सांगणार आहे स्पष्ट. आता ह्या अहवाल जो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, हे जे आकडे, या आकड्यांमध्ये घाबरायचं काहीच कारण नाही आहे. मी तुम्हाला मोजून दोन तीन आपल्याला गोष्टी बघायच्या आहेत, त्या कसल्या त्या व्यवस्थित डिस्कस करू आपण. ठीक आहे, आता इथं तेवीस चोवीस मी तुम्हाला स्क्रीनवर जिथं जिथं माझा पेन फिरवेल, ठीक आहे, तिथं तिथं तुम्ही लक्ष द्या. ठीक आहे, सात ते आठ मिनटामध्येच तुमचं हे लक्षात तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे, काय नेमकं आपण निर्णय घेतला पाहिजे म्हणून. ठीक आहे, कापसाच्या संदर्भात. बाकी आपण जसं सांगितलेलं आहे मार्केट तशा पद्धतीनं चालतं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे चिंतेचं काही कारण दुसरं काही नाही आहे. ठीक आहे, तर हे बघा मित्रांनो, जे इंडिया आहे आपला, हा इथं इंडिया आहे तेवीस चोवीसचा आपलं जे वर्ष चालू आहे हे बघा तेवीस चोवीस. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. याच्यामध्ये संपूर्ण दि जगाचं दिलेलं असतं, युनायटेड स्टेट्स अमेरिका हे टोटल फॉरेन. ठीक आहे, तर हा जो इंडिया आहे आपला महत्त्वाचा इथे. ठीक आहे, हा इंडिया महत्त्वाचा आहे आपला आणि आपला एप्रिल महिना आता चालू आहे. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता की अकरा पॉईंट ब्याऐंशी अकरा पॉईंट ब्याऐंशी एप्रिलमध्ये पण इन बिगिनिंग स्टॉक तोच दाखवतो आहे, म्हणजे एप्रिलमध्ये गाठींचा वापर झाला नाही असं ते दाखवत आहे थोडक्यात. ठीक आहे मित्रांनो, तसं जर बघायचं झालं तर क्लिअर कट आयडिया येते आपल्याला की जर तसं काहीच झालंच नसतं तर मार्केट रेट आणखी खाली गेले असते. ठीक आहे, मार्केट रेट आणखी खाली गेले असते. पण कसं आहे आता ह्या ज्या संस्था आहे मित्रांनो, या ए सीत बसून रिपोर्ट तयार करत असतात, यांना ग्राउंडचं बराचसा आयडिया नसते. ठीक आहे, त्याच्यामुळे ग्राउंडचे आयडिया देणाऱ्या पण रिपोर्ट आपण बघतो नेहमी, ते पण मी तुम्हाला देत असतो, त्याच्याही मी तुम्हाला ओ अपोहा करणारच आहे. ठीक आहे, तर इथं बघा, या तरी बरंचसं जग जगाची नजर याच्यावरच असते, बऱ्याचशे पेपर वर्तमानपत्रामध्ये कुठलंही असू द्या. ठीक आहे, ते अकरा पॉईंट ब्याऐंशी तुम्हाला एप्रिल मार्चमध्ये पण दिसतंय आणि एप्रिलमध्ये पण दिसतंय. ठीक आहे, याचा सा स्पष्ट उद्देश हाच मित्रांनो की आता जो रेट चालू आहे ना तो तुम्हाला एप्रिलपर्यंत तोच रेट दिसेल, एप्रिल संपेपर्यंत. हे ह्या रिपोर्टचं मुख्य गोष्ट आहे मित्रांनो, हे एक मुख्य वाक्य आहे इथं. ठीक आहे, बाकी या रिपोर्टमध्ये विशेषतः काय सांगण्यासारखं आहे आणखी दोन तीन पॉईंट ते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, हे तुम्ही बघितलं की जे उत्पन्न आपलं मार्चमध्ये होतं, जे वापर आपण केलेला आहे तोच वापर राहिलेला आहे. ठीक आहे, परंतु आता तुम्ही बघू शकता इथं त्याच रिपोर्टमध्ये अकरा पॉईंट ब्याऐंशी बिगिनिंग स्टॉक मार्चचा पण होता आणि एप्रिलचा पण होता. ठीक आहे, बिगिनिंग स्टॉक म्हणजे जो शिल्लक होता कापूस. ठीक आहे, आणि तेच जर कापूस तुम्ही इकडं इकडं जर आले त्याच्या सरळ एंडिंग स्टॉक, तर एंडिंग स्टॉकमध्ये तुम्हाला घट दिसेल. ठीक आहे, बारा पॉईंट बत्तीसची घ बारा पॉईंट बत्तीसवरून बारा पॉईंट बावीस आलं आहे. ठीक आहे, हे बघा त्याच्या खालीच बारा पॉईंट बावीस आहे, इथं दिसतंय का तुम्हाला, व्यवस्थित बघा. ठीक आहे, बारा पॉईंट बत्तीस आणि त्याच्या खाली बघा बारा पॉईंट बावीस. ठीक आहे, तर तुम्ही स्पष्ट पाहू शकता की दहा लाख गाठींचा तिथं स्पष्ट वापर दिसतोय आणि इथं मात्र त्यांनी अकरा पॉईंट ब्याऐंशी अकरा पॉईंट ब्याऐंशीच ठेवलं आहे, म्हणजे शुद्ध चिवताडपणा केलेला आहे. ठीक आहे, इथं तुम्हाला स्पष्ट दिसतंय त्यांचाच रिपोर्ट आहे हा. ठीक आहे, मग बारा पॉईंट बत्तीस बारा पॉईंट बावीस झालेला आहे, म्हणजे वापर झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, परंतु हे एक दिशाभूलचं एक कारण बनू शकतं, त्याच्यामुळेच काय मग व्यापार अभ्यासक लगेच बघतात रिपोर्टने जे दिलेलं असतं ते खडाखडा सांगून मोकळे होतात, कारण ते येतच त्यांचा रिपोर्ट बनवतात, त्यांचा व्हिडिओ बनवतात. ठीक आहे, आता तुम्हाला सांगलं तेवीस चोवीसचं. ठीक आहे, आता तुम्हाला हे जे मी इकडं टाकलेलं आहे हे या साईडला बघा एकवीस बावीसचं. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर बावीस तेवीसचं टाकलेलं आहे, म्हणजे दोन वर्षाच्या आधीचा विचार पण आपण करणार आहे. ठीक आहे, ते महत्त्वाचं असतं. हे तुम्हाला समजलं असेल आता की मी काय सांगितलं तेवीस चोवीसमध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळं घाबरण्याची अजिबात गरज नाही आहे. ठीक आहे, आता इथं बघा हा आपला इंडिया आहे इथं. ठीक आहे, इंडियाच्या समोर जर गेले तुम्ही तर बिगिनिंग स्टॉक अकरा पॉईंट चौऱ्याऐंशीचा होता. ठीक आहे, अकरा पॉईंट चौऱ्याऐंशीचा बिगिनिंग स्टॉक एकवीस बावीसमध्ये होता, राईट. हे लक्षात घ्या बरं का. आता हा बिगिनिंग स्टॉक आपल्या तेवीस चोवीसचा म्हणजे यंदाचा जो बिगिनिंग स्टॉक आहे त्याच्यापेक्षा जास्त होता मित्रांनो, स्पष्ट दिसतंय तुम्हाला. हा अकरा पॉईंट ब्याऐंशी होता, हा अकरा पॉईंट चौऱ्याऐंशी इथं. ठीक आहे, तर साहजिक आहे की एकवीस बावीसमध्ये मग रेट कमी मिळायला पाहिजे होते. ठीक आहे, ॲज कम्पेअर टू तेवीस चोवीस, बरोबर आहे की नाही. तेवीस चोवीसची जर चुल तुलना केली तर इथं रेट कमी मिळायला पाहिजे होते. कुठं?
एकवीस बावीसला, कारण तिथं कापूस शिल्लक होता, बरोबर. पण तरी तिथं कापू त्या तरी तिथं नऊ हजार पाचशेपर्यंतचे भाव होते. तुम्हाला सा सांगायची गरज नाही, कारण तुम्हाला स्वतः माहिती आहे की एकवीस बावीसमध्ये काय भाव होते, ठीक आहे. आणि मग त्या एकवीस बावीसमध्ये जो बिगिनिंग स्टॉक होता त्याच्यात जर पंच्याण्णवशे नऊ हजार पाचशेपर्यंतचे रेट जाऊ शकता, तर ऑलरेडी आता तेवीस चोवीसचा जो एंडिंग स्टॉक आहे त्याच्या बिगिनिंग स्टॉक आहे आणि एंडिंग स्टॉक आहे जवळपास त्याच्यामध्ये तर ती कमतरता आहेच, ते दिसतंच स्पष्ट, वापर पण दिसतोय बऱ्यापैकी, ठीक आहे. ज जवळपास फक्त चौवेचाळीस ते पंचेचाळीस लाख गाठींचा सवाल मित्रांनो, ठीक आहे. आणि त्याचा तर तेवढा एक्सपोर्टचा ऑर्डर पण आहे, तर फारसा फरक अजिबात पडणार नाही आहे, ठीक आहे. मागच्या वेळेला मी आठ दिवसापूर्वीच एक व्हिडिओ दिलेला होता, त्याच्यानंतर जे गेल्या आहेत ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरपासून आपले व्हिडिओ येत आहेत तशाच्याच तशाच पद्धतीने मार्केट चाललं आहे, हे मला सांगायचं आहे, ठीक आहे. हे बघा इंडिया अकरा पॉईंट चौऱ्याऐंशी इथं होतं बिगिनिंग स्टॉक, आणि हे जे त्याच्याच पुढं जर आले तुम्ही इकडं लास्टला तर एंडिंग स्टॉक आठ पॉईंट चाळीस होता, ठीक आहे. आता हा आठ पॉईंट चाळीस एंडिंग स्टॉक इतका कमी एंडिंग स्टॉक असल्यावर पण बावीस तेवीसमध्ये पुन्हा रेट कमी बघायला मिळाले मित्रांनो तुम्हाला. वास्तविकता जर तुमच्यात उत्पन्न कमी आहे तर त्याचे भाव वाढताना दिसतात, बरोबर. इथं उत्पन्न इतक्या पद्धतीनं कमी असल्यावर सुद्धा भाव वाढले. मग बऱ्याच लोकांना, बऱ्याच अभ्यासकांना प्रश्न पडतो की चला उत्पन्न कमी आहे तरीही रेट वाढत नाही आहे, ठीक आहे. तर मग ते त्यालाच म्हटलं जातं मित्रांनो, मग पॉलिटिकल प्रेशर म्हणा किंवा बाकीचा जे युद्धांचा परिणाम म्हणा, हा या गोष्टी तिथं परिणाम करतात, ठीक आहे. मी तुम्हाला मागे गव्हाचं पण तसंच सांगितलं होतं की गव्हावर सरकारने लिमिट बसवली होती. दोन महिन्याच्या आधी व्हिडिओ पब्लिश केला होता मी चॅनलवर, ठीक आहे. तेव्हा काही कमेंट बॉक्समध्ये सांगत होते की असं काही नाही आहे, तसं काही नाही आहे, आणि आता बघताय आता दुसऱ्या चॅनलवर तेच त्याच व्हिडिओ बनवत आहेत आणि त्यांचं लोक ऐकतायत, ठीक आहे. असो काही असो, ठीक आहे. मी तुम्हाला पूर्ण वापवा देत देतच असतो, तुम्ही फक्त तो लक्षात घेत चला आणि तुमचा फायदा करून घेत चला, ठीक आहे. तर बावीस तेवीसमध्ये इतका बिगिनिंग स्टॉक कमी असताना सुद्धा आणि एंडिंग स्टॉक आहे अकरा पॉईंट ब्याऐंशी जो यंदाचा आहे, यंदाचा बिगिनिंग स्टॉक आहे, ठीक आहे, तो असताना सुद्धा भाव हे कमी होते मित्रांनो बावीस तेवीसमध्ये आपल्याला भेटलेले, ठीक आहे. आता हे झालं सं संपूर्ण हे अमेरिकेच्या अहवालानुसार. म्हणजे काय होईल मित्रांनो, जो एप्रिलमध्ये आता जो आपल्याला भाव भेटत होता एक एप्रिलपासून तोच भाव कंटिन्यू पूर्ण एप्रिल असेल, हे मुख्य पॉईंट झाले याचे, ठीक आहे. हा हा अहवालाचंच म्हणायचंच ते आहे, ठीक आहे. हा जो अहवाल आहे हे तेच सांगतोय, याचं मुख्य दर्शन तेच होतं की एप्रिलमध्ये भाव फिक्स राहतील, तेच राहतील जे आतापर्यंत होते, ठीक आहे. तर बाय चान्स ट्रेडिंगमध्ये जर काही बदलाव झाला एम सी एक्स वगैरे तर मी ते तुम्हाला सांगणार आहे. आता मला एक नवीन हे ॲड करू द्या इथं, ठीक आहे. तुम्हाला ते ॲड करतो, एक जस्ट तीस सेकंद लागतील आपल्याला, ठीक आहे.
फाईल घेतो, ते तुम्हाला दाखवायची आहे. जो आपला इंडियाचा I C A हा आपला तो रिपोर्ट आहे, तुमच्या स्क्रीनवर मी टाकलेला आहे. हे बघा, दिसतोय का तुम्हाला? हे झूम करतो मी, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर, ठीक आहे. हा आपला Indian cotton association I C एचा रिपोर्ट आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि तारीख बघू शकता तुम्ही, बुधवार दहा एप्रिल, ठीक आहे. म्हणजे कालचंच ते, परवाचं होतं ते, ठीक आहे. तर आता तुम्ही डेली अरायवलमध्ये बघा, डेली अरायवल हे दिसतंय तुम्हाला, डेली अरायवल. त्या डेली अरायवलमध्ये हे बघा गाठी त्रेपन्न हजार सहाशे दिसल्या का या खाली, त्रेपन्न हजार सहाशे गाठी, ठीक आहे. या टोटल आहे तुमच्या गुजरात, महाराष्ट्र, हे इथं बघा गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटका, ठीक आहे. हे दिसलं का कर्नाटका, तमिळनाडू, ओडिसा वगैरे हे सगळं, हे पूर्ण राज्यांचा रिपोर्ट आहे मित्रांनो, ठीक आहे. तर डेली अरायवलमध्ये तुमचं ते त्रेपन्न हजार सहाशे गाठी ह्या डेली येत आहेत मित्रांनो बाजारामध्ये. याचा अर्थ काय, आता इथं बघा तुम्ही कम्युलेटिव्ह अरायवल, आता हे म्हणजे आतापर्यंत येऊन गेलेला कापूस, ठीक आहे. आतापर्यंत येऊन गेलेला कापूसमध्ये टोटल बघा दोन कोटी त्रेपन्न लाख अडुसष्ट हजार सहाशे मित्रांनो, ठीक आहे. दोन कोटी त्रेपन्न लाख अडुसष्ट हजार सहाशे जर इतका कापूस ऑलरेडी बाजारामध्ये येऊन गेलेला आहे मित्रांनो, हा जर तुम्हाला सांगायचं झालं तर हा जवळपास मित्रांनो पंच्याऐंशी टक्केपर्यंतचा कापूस हा होऊन जातो, ठीक आहे. किती पंच्याऐंशी टक्केपर्यंतचा हा कापूस होऊन जातो. तर उरलेला जो पंधरा टक्के कापूस आहे म्हणजे आपला जवळपास पन्नास लाख गाठी, ठीक आहे. यंदाचा जो अंदाज दिलेला होता तो अंदाज दिलेला होता दोन लाख चौऱ्याहत्तर गाठी, त्याच्यानंतर दोन लाख चौऱ्याण्णव दिला आणि त्याच्यानंतर तीन लाख सहा गाठी, ठीक आहे. तीन तीन कोटी सहा लाख गाठी, ठीक आहे. म्हणजे मग जवळपास जर पकडला तुम्ही तर एक पन्नास लाख गाठींपर्यंतचाच तुमचा बाकी फक्त, म्हणजे पन्नास लाख गाठी म्हणजे फक्त पंधरा टक्के कापूस तुमचा यायचा बाकी मार्केटमध्ये. जर तुमचा पंधरा टक्के कापूस यायचा बाकी मित्रांनो मार्केटमध्ये फक्त, ठीक आहे, तर मग तुम्ही पाहू शकता की पंधरा टक्के जर कापूस याय फक्त पंधरा टक्के जर कापूस या यायचा आहे मार्केटमध्ये तर भावांवर दबाव होण्याचं दुसरं काही कारणं दिसत आहे का तुम्हाला, ते सांगा तुम्ही. तसे काही कारणं नाही आहेत. जो मी तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये जे सिच्युएशन आहे, इलेक् इलेक्शनचं सिच्युएशन मुळे हा तोटा नक्कीच होतो मित्रांनो. त्या वर्षी ज्या ज्या वर्षी इलेक्शन्स असतात त्या त्या वर्षी हे तोटे बघायला मिळतातच, ठीक आहे. तर हा एक दबाव तयार होतो आहे मार्केटमध्ये. त्याच्यानंतर जे काही युद्ध चालू आहे, युद्ध मग त्याच्यात नॉर्थ कोरिया आहे, चीन आहे, आपण स्वतः आहे, पा इथं अफगाणिस्तान आहे, पाकिस्तानचे वेगवेगळे बयान येत आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बांगलादेशमध्ये प्रोटेस्ट होतो आहे, बांगलादेशचे लोक आपला बहिष्कार करत आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट मित्रांनो कापसावर नक्कीच होत असतो, कारण कापूस जे पीक आहे ते संपूर्ण देशांमध्ये जवळपास थोडं थोडं का होईना गरजेपुरतं हे पिकवलं जातं, त्याच्यामुळे त्यांचा इम्पॅक्ट आपल्यावर नक्की होत असतो. परंतु आपण बघितलं की भारतामध्ये जो कापूस आहे तो कापूस इतकाच आहे की तो एक्सपोर्ट वगैरे त्याला जास्त काही चान्स नाही आहे. आणि आपले जे बाजार आहे, आपले जे किमती आहे ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये कमी असल्यामुळे मित्रांनो साहजिक आहे की आपल्या कापसाला उठाव हा नक्की मिळेल. ठीक आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि आता एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो मी, त्रेपन्न लाख गाठी जर डेली येतोय, ठीक आहे, त्रेपन्न लाख सॉरी त्रेपन्न हजार सहाशे गाठी जर डेली येतोय मार्केटमध्ये कापूस, तर त्याचाही दबाव येणे साहजिक आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे फक्त तुमच्या आता किती या यायच्या बाकी आहे, पन्नास लाख गाठी यायच्या बाकी आहे. मग तुमचं समजून घ्या एक लाख गाठी दोन दिवसाला येत आहे तुमच्या. ठीक आहे, एक लाख गाठी दोन दिवसाला येत आहे म्हणजे येणाऱ्या पन्नास दिवसामध्ये येणाऱ्या पन्नास दिवसामध्ये तुमचं पूर्णचं पूर्ण सीझन लॉक होऊन जाईल मित्रांनो. म्हणजे पूर्णचं पूर्ण म्हणजे कापूसच शिल्लक राहणार नाही. तर मग तुम्ही पाहू शकता याच बेसिसवर मग जे अभ्यासक असतात ते सांगतात की मेमध्ये तुमचा भाव वाढेल, मेमध्ये तुम्ही अपेक्षा करू शकता. त्याचं कारण असं असतं मित्रांनो, कारण एप्रिल एप्रिलचे पुन्हा वीस दिवस आणि मेचे तीस दिवस, असं पन्नास दिवसामध्ये पूर्ण कापूस गेल्यानंतर तुमचे भाव वाढतील, अशा पद्धतीनं मार्केटचा अहवाल आणि अभ्यासक अभ्यास करून देत असतात. त्याचं कारण असं असतं, हे मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आहे मित्रांनो. तो मार्केटमध्ये जे एप्रिलमध्ये जे भाव चालू होते आतापर्यंत तेच पूर्ण एप्रिल चालणार आहे या अंदाजाचं आणि या व्हिडिओचं सारच ते. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि मित्रांनो आपल्या बऱ्याचशा शेतकरी जे ते बाजार कोणी काही सांगतं त्यांना, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. ठीक आहे, जेणेकरून त्यांचं नुकसान नाही होणार. ठीक आहे, चला मित्रांनो मित्रांनो भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपलं सोयाबीनचे अपडेटही मी तुम्हाला आता याच्यातनं देणारच आहे, ते पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, धन्यवाद.